घोडेगावात गटार दाखवा, बक्षीस मिळवा, ग्रामस्थांचा प्रशासनाकडे तीव्र आक्रोश. चाळीसगाव घोडेगाव प्रतिनिधी. चाळीसगाव तालुक्यातील घोडेगावातील ग्रामस्थांनी आता थेट गटार दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी अनोखी घोषणा करत प्रशासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे. ही घोषणा गावातील मूलभूत सुविधांच्या अभावाची भीषणता दर्शवते. अनेक वर्षांपासून ग्रामस्थ गटार व्यवस्था, रस्त्यांची दुरवस्था आणि शौचालयांच्या समस्येने त्रस्त झाले आहेत. गावात गटारींची व्यवस्था नसल्यामुळे सांडपाणी थेट रस्त्यावर वाहत आहे. यामुळे परिसरात दुर्गंधी पसरली असून साथीचे रोग आणि इतर आरोग्याच्या गंभीर समस्यांना निमंत्रण मिळत आहे.
ते झोपू देत नाही ते झुंडमध्ये असं डास मच्छर असे चावत येते.
ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार जे रस्ते केले आहेत तेही निकृष्ट दर्जाचे आहेत. पावसामुळे हे रस्ते चिखलाने भरतात आणि त्यावरून चालणेही अवघड होते, अशी व्यथा अनेक ग्रामस्थांनी मांडली. महिलांच्या शौचालयाची समस्या तर याहूनही बिकट आहे. गावातील महिलांना उघड्यावर शौचास जावे लागते, ज्यामुळे त्यांची सुरक्षितता आणि आरोग्याला धोका निर्माण झाला आहे. शासनाकडून दारासमोर बांधून दिलेली शौचालयेही दुर्वस्थेत आहेत आणि ती वापरण्यायोग्य राहिलेली नाहीत. यामुळे शासनाच्या योजनांचा लाभ ग्रामस्थांना मिळत नसल्याचे स्पष्ट होते. या गंभीर समस्यांव्यतिरिक्त ज्या गरजू कुटुंबांना घरकुलांची तातडीने गरज आहे, त्यांना अजूनही घरकुले मंजूर झालेली नाहीत. त्यामुळे अनेक कुटुंबे जुन्या आणि जीर्ण झालेल्या घरांमध्ये राहण्यास मजबूर आहेत. घोडेगावातील या समस्यांकडे स्थानिक प्रशासनाचे सातत्याने दुर्लक्ष होत असल्याचा आरोप ग्रामस्थ करत आहेत. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे अध्यक्ष नवनाथ मांडे आणि ब्रिक्स ह्युमन राईट्सचे अध्यक्ष महेंद्र सुर्यवंशी तसेच सोमनाथ गायकवाड यांनीही या परिस्थितीवर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. ग्रामस्थांनी अनेक वेळा निवेदने देऊन आणि तोंडी तक्रारी करूनही परिस्थिती जैसे थे आहे. त्यामुळे आता ग्रामस्थांनीही गटार दाखवा, बक्षीस मिळवा अशी हाक दिली आहे, जेणेकरून प्रशासनाला या समस्यांची गांभीर्यता कळावी. घोडेगावातील ग्रामस्थांना आवश्यक सुविधा तातडीने उपलब्ध करून द्याव्यात अशी मागणी जोर धरत आहे. अन्यथा ग्रामस्थ तीव्र आंदोलनाचा पवित्रा घेण्याच्या तयारीत असल्याचे चित्र आहे. प्रशासनाने यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशी अपेक्षा आहे.
काय नाही बाबा तुमचं?
जनार्दन फत्तू राठोड.
बरं, काय समस्या आहे?
आ, गावात पाणी येत नाही.
बरं.
आत्ता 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 पाणी जे दोन चार दिवसापासून पाणी सोडायला लागलं.
हं, गटार?
आणि गटार कुठं तुम्हाला गटार टाकेले, पण ती गटार काय चालूच नाही.
गटार म्हणजे नाहीच्या बरोबर आहे.
नाही,
हां,
असे बघ घाण आणि मान निसता. आणि घरकुल काय टाकेले, घरकुल आमच्या अजून हप्ते, पहिला हप्ता भेटला, अजून हप्ता आम्हाला भेटू राहिला.
पहिला एक भेटला का?
एक भेटला, पुरा घर झाला तरी अजून घरकुला घरकुलाचे पैसे येत नाही.
ग्रामसेवक ग्रामसेवक काय म्हणतो?
ग्रामसेवक हा तुम्ही द्या, एवढे एवढे द्यावा, तुम्हाला तुमचे काढून देतो.
ग पैसे मागताय का? किती पैसे मागताय?
तुमच्याकडून पैसे मागतो का?
हा
किती पैसे मागताय तुमच्याकडे?
हा ते असं सांगितलं नाही.
बरं, काय बोलले ते?
ते निसता तुम्ही ते देत असाल तर द्यावा.
तरच तुमचं मंजूर होईल, नाही तर नाही होणार.
हा हा असं सांगतात.
बरं, काय नाव आहे ग्रामसेवकांचं?
आता ते काय माहिती नाव नाव हा.
हमारे हाणू हमा काढ मेले.
नाही, पाणीच प्यायला नाही आम्हाला.
हां, बरं, रोड रस्ते गटारी?
महिना महिना पाणी येत नाही. रोड रस्ते सगळे सम गटार ते सगळे तसे न तसेच आहे.
बरं, मग तुम्ही सरपंचांना बोलत नाही का? ग्रामसेवकांना, सरपंचांना?
सरपंच भाडकाव
ग्रामसेवकच भेटत नाही आम्हाला,
ग्रामसेवक भेटतच नाही?
येऊन सगळेच भाडकाव ये.
भेटतच नाही.
ग्रामसेवक किती दिवसाहून भेटला नाही तुम्हाला आतापर्यंत?
पंधरा दिवस झाले.
बरं बरं, ठीक आहे, चालेल.
किती दिवस झाले?
किती दिवस झाले?
बारा बारा महिने नाही झाले अजून.
बारा महिने नाही झाले संडास बांधून.
हे हे काय हे सगळं हे हे मागून पाहतो असं बांधतात ते का संडास?
फक्त फोटो काढाय पुरतं करेल.
बापरे.
हां हां बरोबर.
हे एक संडास आहे.
चेक पास केले आणि गटारी नाहीच आहे.
हा? आणि हे असे पाणी येतं ते आम्हाला त्रास नाही होणार का ते? हा? कोणी बोलत नाही. हे बाय घरात ये ना, तुला दाखवते. घरात भीत पडेल आहे ना माझी. इकडे इकडे रे भाऊ, इकडे.
तुमचं घरकुल मंजूर नाही झाला का आजी?
नाही नाही नाही, घरकुली मग मग सरपंचाला आम्हाला दा आम्हाला दाबून देते ते.
तुम्ही ते सरपंचांना भेटले होते का? सरपंच काय म्हणता?
आमचे घर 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 गरीबाचे कोणी आता मोठ्या लोकांचे असे येऊन जाते.
का बरं?
हे पाय काय हे? हे पाय, मी पडदा लावून बसेले. हं
हे पत्र कुठे गेले?
हं हं काय करणार आहे आम्ही? हं?
एवढी वाईट परिस्थिती.